Maharashtra तलं महायुतीचं सरकार हे गुन्हेगारीमध्ये आणि भ्रष्टाचारामध्ये कसं अडलेलं आहे आणि आपलं स्वतःच पाप लपवण्यासाठी Maharashtra च्या विधानसभेमध्ये आपल्याच पक्षाच्या आमदारांना सभागृहाचं कामकाज बंद पाडण्याचं पाप आज राज्याच्या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. हे Maharashtra च्या जनतेने नव्हे तर देशाच्या जनतेने पाहिलेलं आहे. जनतेच्या घामाच्या पैशानं जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी, कायदा कायदा बनवण्यासाठी या विधानसभेचा वापर केला जातो. पण आज Maharashtra ला काळीमा फासणारा दिवसच ठरला की सरकारनेच गोंधळ घालून विधानसभेचं कामकाज तहकूब करायची सरकारवर नामुष्की आलेली आपण पाहिलेली आहे. औरंगजेबचा प्रश्न असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रश्न असेल, छत्रपती संभाजी महाराजांचा प्रश्न असेल, यांच्याबद्दलचा ज्या पद्धतीचं वक्तव्य या Maharashtra मध्ये केलं जाते आहे, औरंगजेबाची तारीफ करणाऱ्याला माफ करा असं कोणीच म्हटलेलं नाही. सरकार केंद्रात त्यांचं आहे, राज्यात सरकार आहे, अशा लोकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे, कारवाई झाली पाहिजे, ही भूमिका आमची सगळ्यांची आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलच कोल्हाटकरांनी जी काही भूमिका मांडली त्याच्याबद्दल सरकार काय चूप आहे? महापुरुषाचा अपमान करणारे याच मंत्रिमंडळात अर्धा डझन पेक्षा जास्त मंत्री बसलेले आहेत, त्यांचे वक्तव्य पण आम्ही दाखवू. एकीकडे पुडका आणायचा आणि धनंजय मुंडेचा राजीनामा लपवता यावा आणि त्याच्याबद्दलच कुठलीही विचारणा विरोधकाकडून सरकारकडे होता कामा नये आणि त्यामुळे गोंधळ घालून आज विधानसभेचं कामकाज ज्या पद्धतीने बंद केलेलं आहे याचा Maharashtra ची जनता या सरकारकडून हिशोब घेतल्याशिवाय थांबणार नाही. आणि म्हणून आम्ही आज या सरकारचा निषेधच केला पाहिजे. आणि या पद्धतीचं जे काही आज Maharashtra मध्ये जिकडे तिकडे आपण पाहिलं असेल की शेतकरी चिंतित आहे, त्याच्या शेतामध्ये विद्युत पंप बंद पडलेले आहेत, त्याचे पिकं वाळतात आहेत, त्याच्या शेतीच्या मालाला अजूनपर्यंत पैसे मिळाले नाहीत. सोयाबीनला सांगितलं की आम्ही साडेचार हजार रुपये भाव देऊ, तीन हजार रुपयालाही कोणी सोयाबीन घ्यायला तयार नाही. कापसाच्या शेतकऱ्याची तीच अवस्था, धान उत्पादक शेतकऱ्यांची तीच अवस्था, शेतकरी वाऱ्यावर.
शेतकरी उपाशी आणि हे सरकार तुपाशी. तरुणांचा तोच हाल आहे. आपण पाहिलं असेल या उन्हामध्ये, भर उन्हामध्ये आझाद मैदानावर इतके सारे मोर्चे आलेले आहेत की त्या मोर्चाची तुलना आपण पाहिली केली तर लोकांना न्याय मिळत नाही आणि म्हणून या उन्हातान्हात आझाद मैदानावरील लोक बसलेली आहेत, सरकारला त्याची काळजी नाही. आज आपण पाहिलं असेल की ज्या पतसंस्था Maharashtra मध्ये निर्माण झालेल्या आहेत त्या पतसंस्था जवळपास अवसानात निघाला निघाल्या आहेत. लोकांच्या घामाचे पैसे कोट्यावधी रुपये या पतसंस्था डुबायला निघालेल्या आहेत, त्याची काळजी सरकारला नाही. असे अनेक प्रश्न Maharashtra मध्ये असताना राज्यात ज्या पद्धतीनं सरकारने आज विधानसभेला धारेवर पकडून सरकारच विधानसभा बंद पडत असेल तर हा Maharashtra साठी काळा दिवस आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेचा राजीनाम्याच्या बद्दलची माहिती माध्यमाला सरळ दिली, अधिवेशन चाललेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये त्यांनी सभागृहामध्ये ही माहिती द्यायला पाहिजे होती, ही माहिती दिलेली नाही. मुख्यमंत्री किती लपवत आहेत याचाही प्रश्न आता आम्हाला विचारावा लागेल, कारण की जे काही नागपूरमध्ये उत्तर आपण दिलेलं होतं ते सगळं धांदात खोटं होतं, सभागृहाची दिशाभूल आपण केलेली होती, हे त्याच्यातून सिद्ध झालेलं आहे. आणि काल जे आपल्या माध्यमाच्या माध्यमातून संतोष देशमुखावर ज्या पद्धतीनं त्याला ज्या क्रूरतेने मारलं गेलं होतं, ज्या पद्धतीनं त्याच्यावर त्या मृतक संतोष देशमुखावर ज्या पद्धतीने लघवी केली गेली होती, जोड्यांनी मारलं जात होतं आणि अशी निर्घृण हत्या केल्यानंतर काय गृह खात्याकडे ही माहिती नव्हती? माध्यमातूनच ही माहिती पुढे यायला पाहिजे होती. गृह खात्याने ही माहिती का लपवली? याचाच अर्थ गुन्हेगाराला सपोर्ट करण्याचं काम सरकारच करत होतं. तर ज्या पद्धतीनं वाल्मिक कराड हा गुन्हेगार असेल, त्यांची टीम असेल, तसं या सरकारला सुद्धा सहआरोपी करावी लागणार आणि सहआरोपी हे सरकार त्याच्यामध्ये आहे, अशा पद्धतीची भूमिका आम्ही उद्या सभागृहात मांडू. आणि या पद्धतीचं जे वाह्यातपणा आणि Maharashtra च्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला मलिन करण्याचं पाप जे सरकार करते आहे, या सरकारला आता जनतेला आणि आम्हा लोकांना, विरोधकांना हिशोब द्यावं लागणार, ही भूमिका आमची राहणार. बघा, ही सरकारची जबाबदारी आहे. सरकारच या सगळ्या माहिती लपवत होती, हे आता याच्यातून सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे लोकांना आता कायदा हातात घ्यावं लागते आहे. जरांगे पाटील ज्या पद्धतीनं बोललेले आहेत, सरकार गुन्हेगारांना पाठीशी घालत असतील तर लोकांनी आता ही भावना आपल्या मनात बाळगणं काही आता काही नावीन्य होऊ शकत नाही. पण जरांगे पाटील असतील किंवा सरकार असेल, या दोघांनी या पद्धतीचा कुठलीही भूमिका मांडत असताना कायदा हातात घेऊ नये एवढीच आमची भूमिका राहणार आहे. आणि सरकार याला दोषी आहे. सरकारने हे प्रकरण कसं हाताळायचं हे सरकारची जबाबदारी.
या बातमीचे प्रायोजक Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing, available in one litre, five hundred M L and two hundred M L. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six cross road, commercial complex, Juna Pune Naka, Solapur.